नमस्कार, मी सुभाष जाधव. आज या व्हिडिओच्या माध्यमातून लातूर शहरातील सर्व जनतेला आवाहन करणार आहे की सध्या लातूर शहर महानगरपालिका लातूरच्या 2026च्या सर्वसाधारण सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज सर्व पक्षांनी प्रचाराची यंत्रणा जोरात सुरू केलेली आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून विविध राजकीय पक्षांचे नेते लातूर शहरामध्ये येत आहेत आणि अनेक मार्गाने आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आज लातूर च्या स्थानिक आमदार माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या कामकाजावर आरोपाच्या फैरी झाडण्याचं काम सुरू आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून लातूरवासियांना मी एक जे सत्ताधारी पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार, माजी मंत्री, माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या प्रचारसभामधून ज्या काही वल्गना करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भामध्ये एक मी खुलासा करणार आहे की या लोकांचं खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे हे कशा पद्धतीचे आहेत आणि लातूर शहराच्या नागरिकावर कसा अन्याय करण्याचं काम या संभाजी पाटील निलंगेकरांनी निलंग्यामध्ये बसून करण्याचं पाप केलेलं आहे, ती आज आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवत आहे की लातूर शहराच्या पाण्याच्या प्रश्नावर ज्यावेळेस या विविध सभाच्या माध्यमातून यांनी जोरजोरात भाषणं करतात की लातूर शहराला 8 दिवसाला एकदा पाणी येतं, याचं पाप फक्त आणि फक्त अमित देशमुखांना जातं, असं जे काही त्यांचं वक्तव्य करण्याचं पाप या ठिकाणी करतात, मी पापच म्हणणार, कारण त्यांनी आजपर्यंत पापच करत आलेले आहेत. निलंगा शहरवासियांच्या ज्या काही अडीअडचणी सोडवण्याचं काम सोडून देऊन लातूर शहरामधल्या नागरिकांना कशा पद्धतीचा त्रास द्यायचा हे ठरवून संभाजी पाटील निलंगेकर हे काम करतात. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा कागद काही स्वतः आम्ही बनवलेला नाही, हा कागद आहे या जे काही इरिगेशन डिपार्टमेंट आहे लातूरचं, अधीक्षक अभियंता लघु पाटबंधारे लातूर यांचा हा अहवाल माझ्या हातामध्ये आहे की महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र सरकारच्या वतीनं सध्या देशभरामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहराच्या पूर्व भागाचा, मग त्यामध्ये अनेक महादेवनगरचा भाग आहे, अनेक म्हणजे प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 1 या भागामधले लोक या योजनेच्या अखत्यारीत येतात. ही योजना आहे महाराणा प्रतापनगर या भागासाठी मंजूर झालेली. सुमारे 55 कोटी रुपये सरकारनं मंजूर केले. प्रत्यक्षात काम या योजनेवरचं जवळजवळ 80% काम पूर्ण झालेलं आहे. मग आता मी काय सांगणार आहे हा तुम्हाला उत्सुकता पडली असेल की बाबा ह्या व्हिडिओमध्ये काय आहे, परंतु मी या योजना मंजूर करते वेळेस हे महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि अधीक्षक अभियंता व प्रशासक लाभक्षेत्र विकास प्राधिकरण लातूर यांनी एक संयुक्त पाहणी अहवाल सादर केला. या योजना मंजुरीच्या अगोदरचा भाग आहे तो. आणि या योजनेसाठी या शहराच्या लगत म्हणजे परिघामध्ये 30 किलोमीटरच्या आतला परिघ ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे त्या ठिकाणचा स्रोत या योजनेसाठी घेण्याचं शासनाचं धोरण होतं. त्याप्रमाणे घरणी मध्यम प्रकल्प तालुका चाकूर या ठिकाणचा म्हणजे शिरोळांपळाता या ठिकाणचा उद्भव धरण्यात आला आणि ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेचं काम पूर्ण झालं. थोडासा व्हिडिओ मोठा होईल. मी या लातूर शहराच्या नागरिकांच्या हिताचा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो. या लोकांना पाणी मिळावं म्हणून घरणी प्रकल्पावरून योजना मंजूर झाली आणि त्या योजनेच्या माध्यमामध्ये 5 MLDचा जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आलेलं आहे. ते पूर्ण झालेलं आहे, 90% काम पूर्ण झालेलं आहे. या योजनेवर 5 जलकुंभ बांधलेले आहेत. आज रोजी जलकुंभ तयार आहेत पूर्ण बांधून. अंतर्गत पाईपलाईनचं जवळजवळ 70 किलोमीटरचं पाईपलाईन टाकून पूर्ण झालेली आहे अंतर्गत या भागामध्ये, पूर्व भागामध्ये.
आणि राहिला प्रश्न घरणी प्रकल्पामध्ये विहिरीचं खोदकाम करून त्या ठिकाणी पंप बसवण्याचं काम शिल्लक राहिलेलं आहे. आणि घरणी ते महाराणा प्रतापनगर म्हणजे महादेवनगरच्या बाजूला एक भाग आहे महाराणा करीमनगर म्हणून, त्या ठिकाणी जलशुद्धीकरण केंद्र आहे, तिथपर्यंतची पाईपलाईन करणं आवश्यक आहे. मला वाटतंय महाराणा प्रतापनगर ते बोरीच्या नदीपर्यंत म्हणजे मांजरा नदीच्या क्षेत्रापर्यंत पाईपलाईनचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. परंतु या महाभागांनी सन्माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब यांनी एक पत्र दिलं की एक खोटी पाणी बचाव कृती समिती स्थापन करायला लावली त्यांच्या कार्यकर्त्यांना, आणि एक पत्र दिलं 10/2/2025 ला अधीक्षक अभियंता जलसंपदा विभाग लातूर यांच्या नावानं, आणि त्या पत्रामध्ये उल्लेख केला की मौजे महाराणा प्रतापनगर लातूरचे कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजनेचे घरणी मध्यम प्रकल्पाऐवजी पर्यायी जवळच्या स्रोतातून काम करण्याबाबत. या संभाजी पाटील निलंगेकर लातूर शहरावर साम्राज्य, राजकीय साम्राज्याचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना हे जे काही भौगोलिक परिस्थिती आहे लातूर शहराची याची जाणीव नसेल तर याच्यासारखं खेद काय असू शकतो. या महाशयाने या योजनेच्या जे काही मध्यम प्रकल्प आहे घरणीचा, या मध्यम प्रकल्पावरून पाण्याची पाईपलाईन करू नये असे आदेश दिले आणि राजकीय वजन वापरून अधिकाऱ्यांना दबदाटी देऊन हे काम बंद पाडलं गेल्या 3 वर्षापासून. आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करून सुद्धा या महाशयांनी वेळोवेळी त्या अधिकाऱ्यांना दाब दडपण दिले आणि या ठिकाणी या धरणावरून आरक्षण संपलेलं आहे पिण्याच्या पाण्याचं <coughs> म्हणून कारण दाखवले. म्हणून आम्ही या लघु पाटबंधारे विभागाकडून आणि जिल्हा परिषदेचे पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडून एक अहवाल घेतला. 25% जर पाण्याचा आरक्षणाचा प्रस्ताव असेल तर लातूरच्या कार्यालयामधून मंजूर केला जातो, परंतु 25% मर्यादा या धरणावरच्या पाणी कार्यक्षमता ओलांडली आहे. परंतु या धरणावरून ज्या काही आजपर्यंत योजना मंजूर झालेल्या आहेत ते शासनाच्या लेखीप्रमाणे मी सांगतोय तुम्हाला की शिवपूर 9 गावे पाणी पुरवठा योजना आहे, आणि शासनाचं म्हणणं आहे, या 9 गावापैकी फक्त एक गावाला पाणी सध्या सुरू आहे, वापरत आहे गाव. त्यानंतर आटोळा 17 खेडी ही एक योजना आहे. त्या 17 गावापैकी 17 गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आलेली आहे व ती कार्यान्वित आहे. त्यानंतर हिप्पळगाव नवखेडी या 3 गावापैकी तीनही गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना अस्तित्वात आहे, नवीन अस्तित्वात आहेत, म्हणजे जलजीवन मिशन अंतर्गत. त्यानंतर सगळ्या जिल्ह्याला माहित आहे आणि या संभाजी पाटील निलंगेकरांना पण माहित आहे की जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना लिमिटेड नळेगाव हा कारखाना सर्व लातूरवासियांना मी सांगतोय किती दिवसापासून बंद आहे हे तुम्हा सर्वांना माहित आहे. परंतु शासन म्हणतंय मागील 15 वर्षापासून हा कारखाना कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. राहिला विषय, या 4 योजना ज्या होत्या मोठ्या योजना, त्या आज रोजी कायमस्वरूपी बंद आहेत. याच्यासाठी आरक्षण किती आहे बाबा? मंजूर आरक्षण आहे शिवपूर नवखेडीसाठी 1.9 दशलक्ष घनमीटर, आटोळा 17 खेडीसाठी 1.227 घनमीटर दशलक्ष घनमीटर, हिप्पळगाव 3 खेडी 300.386 दशलक्ष घनमीटर आणि जय जवान जय किसान सहकारी साखर कारखान्याचं 2.015 दशलक्ष घनमीटर हे पाण्याचे मंजूर होतं. परंतु या सगळ्या योजना बंद असल्यामुळं त्या पाण्याचं 25% आत आरक्षण येतं किंवा नाही हे संभाजी पाटील निलंगेकरांना माहित आहे आणि शासनाला पण माहित आहे. परंतु शासनाच्या अधिकाऱ्यावर सत्तेचा माज म्हणून दबाव टाकून या पूर्व भागाचं पाणी अडवण्याचं पाप संभाजी पाटील निलंगेकर करत आहेत हे तुम्हा सर्वांना माहित असलं पाहिजे. यानंतर एक महत्वाचा विषय असा आहे, हे एकूण 47.10% पाणी आरक्षण दाखवण्यात आलेलं आहे. परंतु या महाशयांना माहित नाही की 28.50% हा ऑलरेडी इतर योजना कार्यान्वित झाल्यामुळे व जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना बंद पडल्यामुळे हे पाणी आरक्षण शिल्लक आहे. तरी पण संभाजी पाटील निलंगेकर राजकीय द्वेषापोटी आणि अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या मतदारसंघातल्या नागरिकांना पाणी मिळू नये याचं भांडवल आपल्याला भविष्यातील निवडणुकामध्ये करता यावं म्हणून या महाराणा प्रतापनगरच्या पाणी पुरवठा योजनेला कडकडीत असा विरोध करून आणि अनेक काही जे काही बगलबच्चे पुढे करून हे काम बंद पडण्याचं काम केलेलं आहे. मग यांना कुठला अधिकार येतो की लातूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा सर्वे सर्वा म्हणून या लातूर शहरातल्या नागरिकांना मतं मागण्याचा? बांधवांनो, जिल्हा परिषद या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान केलं तर हे सगळं श्रेय या भाजपाच्या नगरसेवकाला जाणार नसून ते फक्त आणि फक्त संभाजी पाटील निलंगेकर यांचं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी जाणार आहे, याची जाणीव तुम्हाला सर्वांना असू द्या. आमचे दुश्मन नाहीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, परंतु जो काही लातूर शहरावर या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संभाजी पाटील निलंगेकर अन्याय करण्याचं काम करतायत त्याला आमचा विरोध आहे. म्हणून या लातूर शहरातल्या नागरिकांनी आता जागं झालं पाहिजे आणि खडबडून उठून येणाऱ्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीला कसल्याही प्रकारचं मतदान न करता या अशा अडवणुकीच्या विरोधामध्ये आपण जागृत होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना भरघोस असं प्रचंड मताने विजयी करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. राहिला विषय, काही नेते येत आहेत त्यांचे राज्य लेवलवरचे, काल परवा प्रदेशाध्यक्ष येऊन गेले रवींद्र चव्हाण यांनी एक भाष्य केलं की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं या ठिकाणचं नाव पुसण्याचं काम, आठवणी पुसण्याचं काम भारतीय जनता पार्टीला मतदान केल्यानंतर केलं जाईल असं ही जी एक विधान केलं, या लोकांना मस्ती आहे, या लोकांना सत्तेची मस्ती आलेली आहे. अरे मूर्खानो, ज्या विलासरावजी देशमुख साहेबांनी आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या हातामध्ये हात घालून या राज्याचा गाडा चालवला, जर विरोधी पक्षाचा एखादा कार्यकर्ता आला तर आपल्या प्रेमाने जवळ घेतलं आणि त्या आमच्या कार्यकर्त्यांना सांगायचे काँग्रेस पक्षाच्या, अरे तुम्ही तर माझे आहेत, परंतु हे जरी सत्य म्हणजे राजकारणामध्ये विरोधी पक्षामध्ये काम करत असले तरी हे लोक आपले आहेत आणि यांचं काम अगोदर मला करू द्या, मग तुमचं सांगा, या भावनेनं राज्य चालवलं.
तुम्ही काय करताय? अरे त्या विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव आणि आठवणी मिटवण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला बुटानं हाणल्याशिवाय हे लातूरची जनता सोडणार नाही, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि परत एकदा संभाजी पाटील निलंगेकर यांचा धिक्कार करतो. तुम्ही या लोकांना फसवताय, लातूर शहरातल्या लोकांना फसवताय आणि असं पाप लेखी स्वरूपामध्ये धडाधड पत्र देताय, ब्लॅकमेलिंग करताय, अधिकाऱ्यांना दाब दडपण देऊन या लातूर शहरातल्या आणि लातूर शहराच्या आजूबाजूच्या पाणी पुरवठ्याच्या योजना बंद पाडताय. तुम्हाला काय अधिकार आहे पाण्यावर बोलण्याचा? तुम्ही पाणी बंद पडण्याचं काम करताय, चालू काय करताय? म्हणून परत एकदा विनंती करतो की लातूर शहरातल्या सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान न करता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतानं विजयी करावं अशी कळकळीची विनंती करतो आणि हा लांबलेला व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या संभाजी पाटील निलंगेकरांचं जे काही कर्तृत्व आहे अधिकाऱ्यांना दाब दडपण देण्याचं, तुम्ही लोकांसमोर सांगा आणि लोकांना जागृत करा. दोन पत्र दिलेले आहेत त्या संभाजी पाटील निलंगेकरांनी. एक पत्र आहे 10/2/2025 रोजीचं आणि दुसरं लगेच पत्र आहे 27/5/2025 रोजीचं. त्यांना जाब विचारा की या आमच्या पाणी पुरवठा योजनेचा दररोज 25 लाख लिटर पाणी फिल्टर होऊन या लातूर शहराच्या पूर्व भागातल्या लोकांना मिळणार होतं, ते काम बंद पाडून तुम्ही कुठलं पुण्य मिळवलं ह्याचा जाब तुम्ही सर्वांनी नक्की विचारा. एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.